Boom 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 boom.
काय चालू आहे खुशीचं? एकटीच खेळून राहिली बाई. आ, अरे बापरे, बॉल खेळते का? बॉल खेळा खेळा खेळा. बापरे, मस्त मस्त मस्त. हो, बॉल बॉल खेळते. <laughs> खेळा हा, खेळा. आई तर स्वयंपाक करते, बाई खेळते. हा. अगं शीला, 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 अरे बापरे, खुशी खेळून राहिली का? कोण आहे? अगं शीला, मी जोशना आहे. अरे जोशना, <laughs> ये ना. कसं काय आली बापा? अरे तुला नाही घेत ते, घेत नाही ते. <laughs> पाय हो जोशना, तिला काय वाटते, तिला घेतेस काय? <laughs> तुला घेत नाही ते. खेळ तू, खेळ, बॉल बॉल खेळ बाई, खेळ. हे घे, हे घे, बॉल घे, बॉल घे. अगं ये ना, बस ना. नाही, मी अं, बसायला नाही आली, मी तुला विचारायला आली होती. काय बापा? खुशी, काकू घेत नाही तुला, घेत नाही, घेऊ नको का जोशना, खुशीला घेऊ नको. हा काकू आहे ना ती, काकू आहे ना. हा तू ओळखलं नाही का काकूला? हा खेळ खेळ, बॉल खेळ. <laughs> तुम्हाला फोन रडून राहिली नाही तर चांगली खेळून राहिली होती बरं. हो, नवीन दिसू राहिली ना तू. <laughs> नाही तर बापा, हे अं, योगिता येते ते याच्यासोबत तर मस्त खेळते, पोरी येतात तर. हो, दीपूच्या तर लय अंगावर आहे बापा. दीपू घरी नेते, हे करते, जाते तिच्यासोबत मस्त. <laughs> हो का? माझं येणं होत नाही ना ग या ड्युटीच्या ना. हे बघ, घरची कामं करा, मग ड्युटीवर जा, तिकडून या, होतच नाही ग येणं. हो ना बाई, तेच तर म्हणतो, हे कसंच काय आवडतं. अं, लय दगदग होते का? अ, बस ना, बस ना, आली तर बस, पटकन चहा करतो मी, बस. अगं नाही नाही, चहा वगैरे काही नाही, मी तुला विचारायला आली होती खरं. हे बघ, मी ना पार्लरचा क्लास लावते, तर करते का ग? म्हणजे कसं मला पण सोबत होऊन जाईल आणि तुला जर करायचं असलं तर तुझं पण होऊन जाईल. माझी मैत्रीणच आहे, मोठं पार्लर आहे तिचं. अं, ती अं, म्हणजे बरेचसे मुलांना शिकवलं तिने, खूप जणांनी तिच्याजवळून शिकून बऱ्याचशा मुलींनी पार्लर टाकलंय स्वतःच. तर अं, माझं काय म्हणणं आहे, तर करायचं का ग आपण पार्लर? अगं जोशना, पण अं, कसं कसं जमेल ग? अगं काही प्रॉब्लेम नाही ना, माझी मैत्रीणच आहे ना ती, कोर्स प्रमाणे पण घेते आणि अं, महिन्याप्रमाणे पण घेते. मी तिला म्हटलं आम्हाला कोर्स प्रमाणे शिकव, कारण महिन्याप्रमाणे परवडत नाही ना, एखाद दिवशी आपण जाऊ शकत नाही, कधी काय कधी काय, हो की नाही? मग अं, कशाला आपले पैसे गमवायचे? कोर्स प्रमाणे म्हटलं म्हणजे कसं, मग कोर्स होईपर्यंत तिला शिकवावंच लागेल आपल्याला, हो की नाही? मग म्हटलं कोर्स प्रमाणेच आपल्याला परवडेल, कारण कसं मग मला पण एखाद दिवशी नाही जमलं, तुला पण तुझ्या मुलीच्यानी नाही जमलं, तर अं, आपण नाही जाऊ शकू त्या दिवशी, तर मग अं, कशाला आपल्या महिन्याचे पैसे गमवायचे, हो की नाही? म्हणून मी तिला म्हटलं आम्हाला क्लो- म्हटलं कोर्स प्रमाणे शिकव. आणि माहित आहे का, तिच्याकडे हाय लेवलचे क्लास पण आहेत, म्हणजे एकदम ब्रायडल मेकअप, ते खूप म्हणजे महागाचे इंटरनॅशनल मेकअप सुद्धा शिकवते म्हटलं ती. म्हटलं तिला बाई एवढं तर काही नको आम्हाला, आम्हाला बेसिकच शिकव म्हटलं. हो का? नाही बाई मला म्हणजे खरं सांगू का जोशना, आता <laughs> मला काहीच येत नाही मेकअप मधलं. <laughs> तुला तर माहिती आहे मी कुठे निघाली कशीच असतो. <laughs> आपल्याला येतच नाही बाई हो. आणि कधी केलं नाही आणि काही ते लावलं ना माझ्या डोळ्याला आयलाइनर ते आहे का बरं माझ्याजवळ, आणि लावलं ना आता ते मांजरा विहिरीत पडल्यासारखेच दिसतात. <laughs> त्याच्यापेक्षा मी लावतच नाही बाई, तो काही म्हणा मला लावताच येत नाही ते.
बा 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 म्याव म्याव.
अगं पा ती पण म्याव म्याव म्हणते. तू म्हटलं ना मांजरा विहिरीत पडलं. <laughs> बघ ग किती हुशार ग ही खुशी. शान बाळ बेटा, खूप हुशार ग. <laughs> हो तशी लय भारी आहे. <laughs> बरोबर ओळखते. मांजर म्याव. हो म्याव.
म्याव म्याव.
<laughs> टाइमपासच आहे का ग तुझं? टाइमपास नाही तर काय, दिवसभर दोन माणसाचं करणं तंगडे पसरून पसरणं, दुसरा धंदाच का आहे वजवस ना. आता तूही गोट न्यारी, तू घरचंही करतो माय, नोकरी करतो, आमच्या चानत माय दोन टाइमचा स्वयंपाकच होत नाही. अरे काकू कशी काय आलती माय बाई, आज सुट्टी आहे का तुले? गेली नाहीस का शाळेवर? नाही सुट्टी नाही आहे, जाणार आहे, पण मला हिला विचारायचं होतं. शिलाला पार्लरचा क्लास करते मी, तर मी तिला विचारणार होती की तू करते का, म्हणजे मग सोबत होऊन जाते. <laughs> ते काय करते व, तिच्या ज्यानं घरातला धंदा होत नाही आणि काय पार्लर करीन आणि काय करीन, पार्लर मध्ये जाऊन खर्च करते ते. हो माय बाई, ते भाऊया कापू दे, केस कापू दे, ढमका करू दे, टमका करू दे, शिकायचं काही नाही तिले. हम्म हेच तर होत नाही तिच्याशानं, या नुसतं अंग दुखते माय बाई तिचं. तुझ्यासारखी आहे का ते, घरचंही करीन आणि दारचंही करीन, त्याला लय नसीब लागते माय बाई. पैसा कमवा म्हटलं की आमच्या जीवावर येते, पैसा गमवा म्हटलं की आम्हाला भलकाच हरीक येते. जाना बा जाना, ते करतो म्हणते तर करणं पाय ना, ते नोकरी करून राहिली लगे घरचे धंदा करते, लगे आता पार्लरही शिकतो म्हणते, शिक ना तू. बरं मी जातो मग उद्यापासून जोशना, उद्यापासून सांगतोय मैत्रिणीला आम्ही येतो म्हणून. तुम्ही खुशीले पाहिजे जा, बाकी धंदा नाही केला चालते का बरी घरातला, मी सगळा धंदा करून जात जाईन, उरला तर तिकडून येऊन करत जाईन. हा फक्त खुशीले सांभाळ जा. मग खुशीला घरी कशी राहील मग, कशी डोकसं आहे जोशना, हाय का इले अक्कल जराशी? हा ती उशी पोरगी, खरं सांग मायला सोडून राहणार आहे का? हा मग तिला घेऊन जा जरा संग का ती का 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 काय असं बॉल द्या, खेळणं द्या, लेकरू खेळत राहते मायच्या आसपास. घरी घरी कसं वागवा माहिती पोरीले, दोषिक माय दिसली नाही की भंगा भुगते ते. पाहिलं जोशना, म्हणजे खुशीला वागवा म्हटलं की नाही. आता खरंच सांगते, पोरीला घेऊन तर ते पार्लरमध्ये त्या बाईचे नुकसान करायला काय, लेकरू एका जागेवर राहत असते का? हा हे ओढू दे ते ओढू दे, कोणाचं काय तुटलं फुटलं तर का भरून द्यायचेच काम आहेत की नाही? मग वागवा म्हटलं लेकराले तर लेकराले वागवत आपण करत नाही का? हा वागवत नाही तर आपल्याला शिकवतात ज्ञान. जाऊ दे. अगं मला असं वाटलं ह्या खुशीला पाहते, अगं दोनच तास जावं लागते ग, काही जास्त वेळ नाही ना. मी काय म्हटलं तिला, म्हटलं संध्याकाळी सहाला येऊ म्हटलं आम्ही, नाही तर सातला येऊ, कसं घरचा स्वयंपाकही करून जावं लागेल ना आपल्याला. आता मी संध्याकाळी पाच चार वाजता घरी येते शाळेतून, मग चार ते पाच थोडंसं आराम, आणि म्हटलं सहा ते आठ येऊ आम्ही, मग आपण घरी आल्यावर स्वयंपाक करू, असं असं माझ्या डोक्यात होतं. नाही तर मग आपण सात ते नऊ जाऊ, तुला जर घरून आधी स्वयंपाक करून जायचा असेल तर, असं म्हटलं आपण ठरवून बघू, म्हणून आली होती ग मी तुझ्याकडे.
मी तर करायला तयार आहो, पण आता सांग इतकं सगळं लेकरू घेऊन कसं करतो हे सांग. आता येणं वागवलं तर चलत नाही का? माझंही होते तेवढंच. हा नाही पार्लर टाकू आपण, पण कमीत कमी एखादा गुंत येते आपल्याला. पाहिजे जा ना मग खुशीले दोनच तास जा लागते म्हणते ना, दोनच तास जा लागते केलंय, दिवसभर नाही जाऊन बसायला लागत, ते संध्याकाळचं जा लागते. मग दोन तास संध्याकाळचं तिला पाहिजे जा. मी शिकतो मग पार्लर टाकतो, मग मी पैसे कमावतो. अं, कमावलं माय, मी का नाही म्हणून राहिली? आणि त्या पैसे कमावले तर मा कोणत्या कामाचे माय बाई, मला काम नाही माहित पैशाचं. मानवऱ्यानं माझ्यासाठी लय कमावलं, मला काही गरज नाही. मला काय सांगून राहिली माय, पार्लर टाकतो आणि पैसे कमावतो. कमावशील तर तो संसारासाठी, मा काय राहिला आता? अं, शिक ना, म्या का नाही म्हणलं. फक्त ते खुशीला घेऊन जात जाय माय बाई, तिच्या बापाला सांग, तिच्या बापाला म्हणा घरी राहत जाय आणि ते पोरगी भागवत जाय. ते पोरगी बाई काही धरणीत नाही माय, उशीर राहत नाही माय बाई. आपल्या टोंगाई गेले माझी घेऊ घेऊ कुठे हिंडा माय ना, संध्याकाळचे मच्छर असतात. तिचा बाप अजून कल्ला करते घरात वा घरात वा घरात असतात. तुला सांगतो जस ना, सहा वाजतापासून हिचा बाप दरवाजे बंद करते, खिडक्या बंद करा, दरवाजे बंद करा, मच्छर येतात मच्छर येतात. आणि सांग हे पोरगी घरात उशीक राहत नाही. तिच्या माय असते तर कशी तरी माय लेकरू राहते. आता माय घरी नाही तर थोडा दांगडो करीन का ती पोरगी? आणि एका दोन दिवसाचं काम आहे काय? हा तूच सांग जस ना. हा आता इन पुरीला घेऊन जायला पाहिजे नाही काय? हा मनी नाही नान पोवाडे बांधणं, काही करायची इच्छा नाही हिची, आणि उगाच म्हणते असं तसं. तू हिची इच्छा नाही हो शिकायची. शिकणं असलं तर माणूस काही करते, माझ्या साता घराला लाथा मारून शिकते. बॉल खेळते बाई, खेळ खेळ.
अब्बा अब्बा अब्बा.
का स्वयंपाक झाला नाही का अजून? माय बाई हा पसारा असाच पडेल आहे काय? धन्य माय बाई. म्या म्हणलं आता जेवतो आणि गोळी घेतो. असं आहे जशन आमच्या घरी. काही करायला गेलं मग आता दोन थोडंसं आधार द्यायला लागणार नाही का? आ घरातला धंद्याचं तर बरं येईल काही माहीतच नाही. माणसापेक्षा माणूस आहे. मै सासू म्हणजे एक नंबरचा माणशा आहे, माणशा. गावभर हिंडते आणि घरी आली की तिचं अंग दुखते. काहीच नाही करू लागत नाही सासू, काहीच नाही. एक धंदा केला की तिचं अंगच हराडून येते माय बाई, अंगच दुखते निरा. हा मग आता नको करू, मी म्हणतही नाही ना कर म्हणून. आता मला वाटतं तू जर अं, घरातले धंदा करून लेकरायला शाळेत पाठवून, आता तुझ्या लेकरं जरी मोठे झाले तरी बी करावंच लागते ना त्याचे डबे डुबे, काय नाही करायला लागत लेकरायचं. आ तर तू नोकरीवर जाता लागे, पण तुझ्या मागे असा काव नाही ना, आमच्या मागे बिनडोक्षाचा असा काव आहे, करणं काही नाही बस बडबडीले वाढणे, आपलं डोकं बंद करून टाकतात, स्वतः साजरे खातात खुंदलतात आणि तन्नावून देतात. आणि काही करतो म्हटलं की पाय आता म्हटलं की नाही दोन दोन तास वागवा खुशीले, आता दोन तास हे बाई वागू शकत नाही का? हा पण नाही, मी जर गेली ना तर ती येतील भला आले मले, म्हणून असा घोर आहे बिचारे. नाही तर मलाही शिका वाटते बा, मलाही वाटते तेवढंच काही. आता तू सोबती आहे मग टेन्शन नाही, घरून जायचं यायचं, तुला सोबत आली असती तुझ्यासोबत घरी वापस येणं काही नसतं. खुशीच्या बाबाने हो म्हटलं असतं तर तू सोबत आहे म्हटलं की, पण आता असं आहे सांग मा पोरीच्यानं. आणि तर ती घेऊ का बिचारीले, तूच सांग बरं. अगं नाही ग, म्हणजे तू खराब नको वाटू देऊ, पण शिला तू खुशीला तिथं घेशील. आता कसं पार्लर मध्ये किती बारीक सारीक राहते आ, आणि तिनं काही सांडलं फोडलं तोडलं तर अन, म्हणजे तुझं लक्ष नाही राहणार ना, ती तिलाच सांभाळत बसा लागणार आहे ना तुला. इकडे गेली गेली तिकडे गेली गेली, सू केली शी केली, मग तू काय शिकशील तिथं येऊन, हो की नाही? आणि बाया राहतात दुसऱ्या, कस्टमर राहतात, तर लेकरू कसं राहिलं तर राहिलं तर रडतच बशीन, उगाच बाकीच्यांनाही डिस्टर्ब, हो की नाही? म्हणजे तू खराब नको वाटू देऊ, पण हिला हिला घरीच म्हणणं बघणं जमते का तर?
अब्बा अब्बा.
हो खेळ बॉल खेळ.
जोशना काहीच नाही जमत बाई. आता एक आणि दोन दिवसाचं असलं तर वेगळी गोष्ट, मी पैसे भरेन आणि माझे पैसे पाण्यात जाते आणि तमाशाला वांद नाही राहीन आमच्या घरी. दांगडो दांगडो होत जाईन रोज मी घरी गेलो. हे पोरगी भोंगा फुकीन तो वेगळा आणि त्याच्यापेक्षा अळलावीन माई सासू दुनिया भरायची, म्हणजे साऱ्या गावाला माहित होईन की शिला गेली पार्लर शिकायला.
अरे सार्थक, आ सार्थक, हे दही हे ताक नेऊन दे रे बाबू.
काय हो आई, मला काय सांगतो तू कोणाच्या घरी द्यायला लागते आता?
पाय रे मग आता तुला नाही सांगू तर मी घेऊन जाऊ का? हा जा ना त्या शांत आईच्या घरी नेऊन दे, जाय जाय रे, त्याच्या घरी दही दुभतं असल्या की त्या आपल्या घरी आणून देतात. हा जाय मग आता दे नेऊन, आपल्या घरी आहे बाबू, नेऊन दे. समध्याच्या घरी दही दूध वाटलं पाहिजे, जाय.
अहो त्याच्या घरी आहे ना.
अरे त्याच्या घरी आहे, पण आपल्या घरची आता गाय जनली नाही एवढी. हा तर दे नेऊन, साजरं राहते आपलं, म्हैस बी दूध देऊन राहिली. हा ना दे. अरे पहिले पहिले द्यायला पाहिजे, तुले नाही माहित. तुला आम्ही लहान होतो तर गाय म्हैस जनलं की पहिले दही दूध म्हणलं लेकरायला वाटत जात जात असं. मग आपण बी समध्याच्या घरी देऊ, जाय ने बरं, त्याच्या घरी हाय म्हणून काय झालं, आपल्या घरचीच. हा हा बाय भांडे फक्त म्हणा आमचे रिकामे करून द्या म्हणा. त्या आई जोड देजो, ते बहिणी असली तर बहिणी जोड देजो म्हणा, फक्त माझे भांडे रिकामे करून सांगले. हा
बर.
अव वचला वचला व अव काही ताक खाय का व? काय व का व माय ओ my तो पोराजवळ पाठवलं ना मी. अरे रामाजवळ दिलं ना रे माय मा पोरानं, माय रामाजवळ दिलं ना रे तुया.
हो काकू, मी तुमच्या घरी घेऊनच येऊन राहिलो. रामा दिसला तर मी रामाजवळ दिली ना तवली ताकाची.
हव हो आणलं त्यानं माघारी. माघारी काय केलं, <laughs> माघारी ते घरी होते तर ते न ते मठ्ठा केला आणि लगे दोघंही बापले का पेले, मग ताकाचं काम पडलं बिचारे. ऐ सांग व. <laughs> हे बाय आता हे शांताबाईच्या नावानं काढलं बाई मी. हे शांताबाईच्या घरी देऊन राहिली का? अन जाऊ दे, मी या बारीनं दे मला, दे मला काम आहे, मला एका घरी द्यायला लागते. अहो माय मग कोणाच्या घरी देतो माहित, माझ्या घरचं नेऊन लागे त्याच्या घरी देतो का? कोणाच्या घरी माहित आहे? अव मीनाच्या घरी देतो म्हणलं, आपस मीना जरसक दही ताक खाईन. आ तिच्या घरची काय आटेल आहे ना, म्हणून मा घरचं आणलं तेच देत होती ना मी. पण येते ना ती डबल मागेले का परी. पण बिचारे हे बाय सांगितलं ना मी धुणं धुवून राहील ती लागे इकडे दोघं बापले काही नोकरी ना केला आणि लागे मठ्ठा केला आणि लागे पेली लागेल, मलाही शिंगल भरून ठेवला. हा, एक शिंगल ठेवलं मला, आता एक शिंगल नेऊन देणं साजरं लागते का कोणाच्या घरी? म्हणून मी आली खरं सगळं काम टाकले आणि म्हणलं हिच्या घरी अशीन तर मागतो आणि नेऊन देतो. आ, ते काही नेत नाही बाई, तिनं मागच्या बारीनं नेलं बाई, तिनं आता माय उकळा तिकडे लावला माय बाई, लक्ष्मीच्या अंग उकळा लावला तिनं. अव ह लावला असेल तिनं उकळा एका परी, मला नाही माहित त्यातलं काही, पण असेल तर दे माय. आता दो जीवाची हाय तर म्हणलं अं, दिलं तर खाईल, तशी काही इकत आणते ते.
ताक ताक म्हण का दही म्हण, आता तू देऊन राहिली तर मस्त घरचं दिलं असतं. माय माय म्हणजे आली नसती. तू म्हणशील ते स्वतःच्या घरचं खाऊन घेतलं, लोकाले द्यायला डबल मागायला आली, तसं नाही. पण आता मा घरी बिचारा त्यानं खा पिलं ते ताक आता म्हणून, आणि तुझ्या घरी हाय म्हणून एक तर तू साजरं देतो म्हणून, दुसऱ्याच्या घरी तर मी गेली नसती माय डबल मागायले. काय ते पाणी नेऊन फायदा. आणि तुझ्या घरचं ताक पाहिलं मी, साजरं हाय माय घटसर. मग माय बाई, मा घरचं दूध म्हण का दही म्हण का ताक म्हण, अजिबात तुले पाच चट लागणार नाही. मा ताक बी असं असते की बाया दही विकतात, तसं मा ताक असते, एवढं घट्ट असते म्हटलं. पाय म्हटलं आता हे पाय शांताबाईच्या नावानं काढून ठेवलं, म्हटलं त्याला वाटीभर दही देतो आणि लगेच ताकही देतो. तर पाय म्हटलं किती घट आहे. मी मा हलकट स्वभाव नाही ना माय बाई, मा म्हण नाही कोणाला द्याव ना तर साजरं द्याव, नाही तर देऊ नाही. ओय मताजी हाव मी, हा माहित आहे मला ते, म्हणून तर आली. नाही तुम्ही त्या लक्ष्मीच्या घरी जात नव्हती का? पण कोण नाही गेली, आपल्याला कळते ना कुठे जा लागते आणि कुठे नाही जा लागत ते. मला बी माहित आहे तो स्वभाव, म्हणून मी त्या घरी खरं तर हक्कानं मागेली आली, नाही तर मी जात होती का दुसऱ्याच्या घरी. हं. काही घर नाही. हे बाय, हे जाय घेऊन दे द्या मीनाले पे म्हणा. हा आणि लागे काय कर म्हणा, तक्कडी कर, नाही तर फळणीचं ताक कर, नाही तर तशी बेलेत चालते. अहो दुसरं का आंबट नाही, ताजं आहे ताक. हा जाय दे शांताबाईला, मी दुसरं देतो. <laughs> फार सुधव माय बाई. अव ते जरा तिचं हेच आहे हो माय. हं हं ते काय म्हणतात अशक्त हाय म्हणतात बाई ते लेकरू. असं का हो माय? पाय हो, चांगलं नाही मला, मला माहितलं काही माहिती नाही हो माय. आणि तुला सांगता येईल, मी तिच्या घरी देतही नव्हती, कारण तिनं शांत्या लक्ष्मीच्या घरी लावला उकडा. मा घरी मागच्या वर्षी तिचा उकडा होता, तिनं औंधा मा घरी लावला नाही, लक्ष्मीच्या घरी लावला. मग मी तिच्या घरी ताक देऊन नव्हती राहिली, खरंच सांगतो. पण जाऊ दे, तिच्या नशिबी अशी म्हणून तू पाय तिच्यासाठी माघारी मागायला आली. आणि माघारी जो गोरी मागायला ना तुम्ही रिकाम्या हाताने नाही धावत. जाऊ दे, जाय दे, हे तवले तिलेच नेऊन दे, दो जीवाची हाय. बरं हो माय, फार सुद्धा. अ बाबू सार्थक जाय दे, दुसरी तवली आण. अमाय इमले माय तवली आणून देजो बाई. नाही बाय, पितळीच्या ह्याच्यात काढलं माय, पितळीच्या ह्याच्यात एक तर ताक ठेवून आहे माहित आहे मले, पण ते आता माझं नव्हतंच काहीच ते बाय. तो घरी दिली, तो घरची तवली त्या वापस दिली नाही. हा अं, लागे सरिताच्या घरी गंज दिला, तिच्या घरचा गंज वापस आला नाही. आता मला भांड्यात जमा करायला लागतात म्हणून या तवलीत काढलं. तिले म्हणा ताबडतोब काढून घे म्हणा दुसऱ्या भांड्यात तवल्या. हा तसं पितळीच्या ह्याच्यात ठेवून आहे ना आंबट. हो माहिती असतो तर टाका लागत याच्यात. बरं मी आणतो भात आणि ते नेतो लागे आणि पै तवली रिकामी करून आणून देतो माय, माघरची आणून देतो एका परी. अन फार सुद्धा जाय रे बाबू सार्थक, घे रे बाबू तची गंजुली, दे बरे शांताईच्या घरी नेऊन.